Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. 31st आज भाविकांची मंदिरांमध्ये तर मद्यपींची मदिरालयात गर्दीच गर्दी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज 31st अर्थात 2024 या वर्षातील शेवटचा दिवस. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटन स्थळं बहरली आहेत. 31st celebration करण्यासाठी काही जणांनी मदिरालयामध्ये गर्दीच गर्दी केली असून डान्स आणि गाण्यावर थोडी थोडी पिया करो असं म्हणत ग्लासवर ग्लास रचवत आहेत. दुसरीकडे नववर्षानिमित्त स्वागत करण्यासाठी अनेकांनी पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, शिर्डी या देवस्थानच्या ठिकाणी दर्शनानिमित्त गर्दी केली आहे. दारुड्यांचा पुरता बंदोबस्त करण्यासाठी आणि त्यांचा इतरांना त्रास होऊ नये म्हणून सोलापुरातील चौका चौकात मोठ्या प्रमाणावर पोलीस तैनात करण्यात आलेत. एकूणच आज मद्यपींनी मदिरालयात आणि भाविकांनी मंदिरात गर्दी केली आहे. सरत्या वर्षात जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी, माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी आणि बीड जिल्ह्यातील मस्साजोग ही 3 गावं गाजली. नव्या वर्षाचं स्वागत करताना हुल्लडबाजी करणाऱ्यांना Solapur पोलीस देणार चोप. चौका चौकात पोलिसांकडून वाहनांची तपासणी होणार. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण. पुढील तपासणीसाठी कराडची पोलिसांनी बीडकडे केली रवानगी. राज्यातील 36 लाख विद्यार्थ्यांना गणवेश देण्यासाठी जिल्हा स्तरावर टेंडर काढण्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले आदेश. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी रिसॉर्ट, परमिट रूम, बार पहाटे 5 पर्यंत सुरू राहणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
राज्यात 2,37,656 ग्राहकांनी घराच्या छतावर बसवले सौर ऊर्जा निर्मितीचे प्रकल्प. यातून झाली 2738 मेगावॅट वीज निर्मिती.
20 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट द्या, उद्योजकांनी केली केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या बैठकीत मागणी. सौर ऊर्जा निर्मिती पॅनल बसवून वीज निर्मिती उत्तम प्रकारे केल्याबद्दल Maharashtra सरकारला केंद्र सरकारकडून मिळाले 260 कोटी रुपयांचं प्रोत्साहन अनुदान. परराष्ट्र सेवेतील निवृत्त अधिकारी आणि साहित्यिक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना निलिमा राणी पुरस्कार जाहीर. 5 जानेवारी रोजी भुवनेश्वर इथं पुरस्कार वितरण. पालकमंत्री जाहीर न झाल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील सन 2025-26 या वर्षाचे जिल्हा विकास आराखडे रखडले. डीपीडीसीच्या बैठकीचा पत्ता नाही.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
वाल्मिक कराडच्या सरेंडरवर देवेंद्र फडणवीस म्हणाले, कराड विरुद्ध पुरावा असेल तर द्या. संतोष देशमुख हत्येला कारणीभूत लोकांना शिक्षा होणारच. सुरेश धस यांनी माफी मागताच प्राजक्ता माळी म्हणाली, दादा तुम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात म्हणून माझी माफी मागितलीत. नववर्षामुळे रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा. महामार्गाच्या अर्धवट कामांचा पर्यटकांना होतोय फटका. उजनी ते Solapur या 110 किलोमीटर लांबीच्या जलवाहिनीपैकी 102 किलोमीटरचं काम झालं पूर्ण. Solapur महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांची माहिती. नववर्षाच्या तोंडावर IRCTC website पुन्हा डाऊन. सर्व्हर बंद झाल्यामुळे देशभरातील असंख्य प्रवाशांना तिकीट बुक करण्यात अडचण.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेच्या फेडरल कोर्टानं लैंगिक शोषण प्रकरणी ठरवलं दोषी. 50 लाख डॉलर्सची शिक्षा कोर्टानं ठेवली कायम. कसोटी मालिकेनंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली जाणार सुट्टीवर. थेट फेब्रुवारीत होणाऱ्या चॅम्पियन ट्रॉफीत होणार दर्शन.
अल्लू अर्जुनच्या अटकेबाबत पवन कल्याण यांची प्रतिक्रिया. म्हणाले, कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो, त्यापुढे कुणीही लहान मोठा नसतो. देवगड हापूस आंब्याच्या नावानं बोगस विक्रीला पायबंद घालण्यासाठी सरकार शेतकऱ्यांना देणार युनिक कोडचा पर्याय. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.